पण इथे जी काही स्वच्छता करताय याचा मेन उद्देश काय आहे?
नाही, उद्देश असा आहे की सणासुदीचे दिवस आहेत, गणपतीचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि जसं आपण आपल्या घरामध्ये गणपती येणार म्हणून आपण स्वच्छता करतो, सजवतो, तसं लातूर शहर पण आपलं घर आहे आणि मग त्या हिशोबाने आपलं लातूर शहर सध्या कसं आहे, घाणीचं साम्राज्य साम्राज्य आहे, कचऱ्याचे ढीग आहेत आणि मग अशा वातावरणामध्ये गणपती लातूर शहरात कसे येतील असा प्रश्न आहे. आता लक्ष्मी येणार आहेत, आपल्या इथं सरस्वती मातेचा आशीर्वाद आहे, आपल्या इथं आपल्या लातूरला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं. आता लक्ष्मी येणार आहे, लक्ष्मी कशी नांदेल आपल्या लातूर शहरामध्ये असल्या अस्वच्छतेच्या वातावरणामध्ये? आणि म्हणून आम्हाला वाटलं की आता आम्ही सगळंच केलंय, आम्ही दोन वर्षामध्ये वीस तीस आंदोलनं केली, गांधी चौकामध्ये त्या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन केलं, महापालिकेच्या दारामध्ये कचरा टाकला, सगळ्यांना निवेदनं देऊन पाहिले, पण जैसे ते आहे. प्रत्येक वर्षी आपण गणपतींचं स्वागत कचऱ्यामध्ये जर करत असू तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव काय. आणि जर इथल्या आमदारांची भूमिका जर अशी असेल, कारण ते आता सध्या संविधानिक पदावरती एक मेव व्यक्ती आहे लातूर शहरातली जे आहेत, आणि म्हणून त्यांची जबाबदारी असल्या कारणानं म्हणतोय की जर त्यांना असं वाटत असेल की दोन वर्षापासून आपली सगळी जनता कचरामध्येच सगळे सणासुदी सण साजरा करते, मग ह्याच्यापेक्षा वाईट काय आहे? मग आम्हाला वाटलं आता बोलून काय फायदा राहिलेला नाहीये, आपणच आता रस्त्यावरती उतरावं, आपणच स्वच्छता करावी आणि हीच गणरायांना आरती असणार आहे. म्हणून मी सगळ्या सगळ्याच गणेश मंडळांना, सगळ्या नागरिकांना विनंती करतो, आता आपण राम भरोसे, आता पर्याय राहिला नाहीये, आपणच आता ही सगळी स्वच्छता हातात घ्या, आपणच कामाला लागा, ह्याच्याशिवाय आपलं शहर स्वच्छ होणार
भैया, आता हे कचरा जेवढा गोळा झालेला आहे लातूरमध्ये, जागोजागी कचरा आहे, तर आता महापालिकेमध्ये त्यांच्या आयुक्ताच्या दालनात ठेवणार का बाहेर ठेवणार नाही?
नाही. हा काही आमचं हे आंदोलन नाहीये, आम्ही हे श्रमदान करतो, म्हणजे गणपतींना आरती ओवाळण्याचं काम ह्या ठिकाणी स्वच्छतेच्या माध्यमातून करतोय. हे आंदोलन नाहीये. आंदोलन करून झाले, सगळं झालं, सगळ्यांना निवेदने दिले, आता आपणच आपली जबाबदारी हातात घ्यावी, सगळ्यांनी आपलं लातूर शहर स्वच्छ करावं, एवढीच सगळ्यांना विनंती.
महापालिका प्रशासन म्हणते दिवसागणिक सहा टन कचरा लातूर शहरातला उचलला चाललाय.
हे फक्त ह्या सणाचा विषय नाहीये. आम्ही मी जसं म्हणालो की दोन वर्षापासून लोकांची तक्रार आहे की पूर्ण कचरामय झालेला आहे.
आता किती कचरा उचलतायत आणि किती लातूर स्वच्छ होते हे त्यांनी सांगण्यापेक्षा जनतेने सांगावं तर खऱ्या अर्थानं ते काम होते असं सिद्ध होईल. पण इथं काय आता त्या ते बोलण्यामध्ये अर्थ राहिलेला नाहीये. आपणच आता आपली काळजी घ्यावी, आपणच आता आपण आपलं शहर स्वच्छ करावं, ही परिस्थिती सध्या दिसते.
महानगरपालिकेमध्ये आमदार साहेबांनी बैठकही घेतली आणि तशा प्रकारच्या सूचनाही दिल्या होत्या. त्यानंतर आपल्याला वाटतंय का पूर्ण स्वच्छ झाले आणि काय परिस्थिती आज आज काय परिस्थिती दिसली आपल्याला पूर्ण शहरात?
नाही, कसं आहे, दोन वर्षापासून ही परिस्थिती आहे. आता आमदार साहेबांना आता निवडणूक लढवायची, दोन महिन्यावर निवडणूक आलेली आहे, म्हणून आता त्यांनी पहिल्यांदा पाच वर्षामध्ये पंधरा वर्षामध्ये महापालिकेची पायरी चढली. तो एक निवडणुकीला सामोरे जाण्याचा एक स्टंट म्हणता येईल. आणि ते गेल्यानंतर सुद्धा काय परिस्थिती आहे, जैसे थेच आहे. म्हणून आपल्याला आज रस्त्यावरती उतरावं लागतंय, सगळ्या लोकांना उतरावं लागेल, स्वच्छ करावं लागेल. त्यांच्याकडून अपेक्षा ठेवून चालणार नाही हे दोन वर्षाच्या इतिहासावरून आपल्याला लक्षात आलं असेल. आपणच आपली आता स्वच्छता करून घेऊ.
माझं लातूर माझी जबाबदारी, आपणच करूया कचरामुक्त लातूर असा फलक घेऊन अजित पाटील कव्हेकर हे भारतीय जनता पार्टीचे युवा नेते आज रस्त्यावर उतरले. गंजगोलाई येथील जगदंबा मातेची आरती करून त्यांनी आपल्या श्रमदानास प्रारंभ केला. हातामध्ये झाडू फावडे घेऊन त्यांनी लातूरची सफाई केली. लातूरच्या गंजगोलाई भागातील जेथे जेथे कचरा होता तेथे त्यांनी स्वच्छता करून एक प्रकारची गांधीगिरीच केली असे म्हणावे लागेल. त्यांनी या आपल्या मोहिमेला आंदोलन असे नाव न देता श्रमदान म्हटले. श्रमदान करून त्यांनी लातूरकरांची जनजागृतीच केली. अजित पाटील कव्हेकर यांच्या या श्रमदान मोहिमेमध्ये एक गोष्ट मात्र आम्हाला प्रामुख्याने दिसून आली, तर या लातूरच्या गंजगोलाई भागामध्ये कचऱ्यांचे ढीगच्या ढीग असे दिसून आले. अक्षरशः सर्वत्र दुर्गंधी दिसून येत होती. परंतु या दुर्गंधीची पर्वा न करता अजित पाटील कव्हेकर व त्यांचे समर्थक हातामध्ये फावडे घेऊन, झाडू घेऊन कचरा उचलताना आम्हाला या मोहिमेमध्ये दिसून आले.
एखादे अभियान म्हटले की ते प्रसिद्धीसाठी किंवा फोटो सेशनसाठी काढले जाते असेही म्हटले जाते, परंतु हे आगळेवेगळे अभियान आम्हाला प्रामुख्याने दिसून आले ते खरेच श्रमदान होते. दिखाऊपणा यामध्ये कुठलाही नव्हता किंवा स्वच्छ श रस्त्यावर झाडू मारून फोटो सेशन करताना कार्यकर्ते दिसून येत नव्हते, तर अक्षरशः दुर्गंधीमध्ये उतरून हातामध्ये मोजे घालून कचरा गोळा करताना कार्यकर्ते व ने नेते या मोहिमेमध्ये आम्हाला प्रामुख्याने दिसून आले. त्यामुळे हा कुठला प्रसिद्धीचा स्टंट नव्हता किंवा काहीही राजकारण यात नव्हते, तर केवळ आणि केवळ श्रमदान श्रमदान यावेळी दिसून आले.
कसं करावं मला काय ते लांब जातं.
हे आहे का माईक? माईक अरे त्याला थांबव म्हणा. ए
गजू. योगेश, आकाश, योगेश, कंटिन्यूस रोल ठेव.
एक मिनिट. खोऱ्या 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 खोऱ्या. अरे भया,
चपली ना काय यार.
नाही कचराच आहे ना हे बी. चला काय हा, अरे कचरा आहे हा. हा मग भाजीपाला आहे.
टाका तिकडे गाडी.
चलो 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 चला, लवकर लवकर, एका जागी लय वेळ नाही.
नाही केलं ना आता किती आहे आहे तिथं जे आम्ही आता इथं स्वच्छता करायला थांबलोय,
दादा, एपी एपी अँगल चेंज कर.
हे जे तुम्ही समोर पाहताय ते फक्त एका ठिकाणी नाहीये, पूर्ण लातूर शहर असं कचऱ्याच्या ढिगानं भरलेलं आहे. आणि सणासुदीचं इथे येण्याचं कारण म्हणजे की जसं गणपती आपल्या घरी येणार आहे तेव्हा आपण घर स्वच्छ करतो, घर सजवतो, मग लातूर शहर पण आपलं घर आहे. आणि गणपती इथं कसे येतील लातूर शहरामध्ये? जर एवढ्या कचऱ्यांनी जर लातूर शहर व्यापलेलं असेल तर इथं गणपतींचं आगमन कसं होईल? आणि म्हणून आमच्या वतीनं आम्ही खूप निवेदनं दिलेत, आंदोलनं केले, गांधी चौकामध्ये तिथं बहात्तर तासाचं अन्नत्याग आंदोलन केलं, सगळं केलं, पण काहीच बदलायला तयार नाही. आजही लातूर शहर दोन वर्षापासून सगळं कचरामय झाले. आणि मग आता आपण सगळे राम भरोसे, आता आपण लातूर शहराच्या स्वच्छतेची जबाबदारी आपल्यालाच करावं लागेल. गणरायांचं आगमन झालेले, त्यांना इथं राहावंसं वाटेल अशी स्वच्छता, सजावट आपल्या लातूर शहराची आपल्याला करावं लागेल. कारण आपण प्रशासनाला सगळे निवेदने दिले, आंदोलन केले, आमदारांना विरोधात भूमिका मांडून पाहिली, आमदारांना विनंती करून पाहिली, पण त्यांना काही घेणं देणं नाहीये. सणासुदीचं पण असं जर परिस्थिती असेल, हे लातूर शहराचं दुर्दैव आहे. गणरायांचं एवढं जल्लोषात आपण कसल्या वातावरणात स्वागत करतोय? या कचऱ्याच्या कचऱ्यांच्या ढिगाच्या. अहो किती तुम्ही धूप लावा, अगरबत्ती लावा, ह्याचा सुगंध कसा पसरेल पूर्ण लातूर शहरामध्ये? आणि म्हणून गणरायांना जर गणपतींचं जर खऱ्या अर्थानं आपल्याला स्वागत करायचं असेल तर आपलं लातूर शहर म्हणजे आपलं घर हे आपणच आता स्वच्छ केलं पाहिजे. ह्याच्याशिवाय पर्याय राहिलेला नाहीये. आता आपण बोलून जमणार नाही, आपल्याला आंदोलन करून जमणार नाही, आपल्याला आमदारांना निवेदन देऊन जमणार नाही. आपणच आता आपल्या शहराची स्वच्छता हातात घेतली पाहिजे. म्हणून मी लातूरच्या जनतेला आवाहन करतो की आता तुम्हीच चालू करा स्वच्छता करायला. आता तुमच्या मदतीला कोणीच येणार नाही. आमदारांना घेणं देणं नाहीये, इथल्या प्रशासनाला घेणं देणं नाहीये. एवढं कचरा मय लातूर झाल्यानंतर सुद्धा आम्ही सणासुदीमध्ये आमचे सण कचऱ्यामध्ये जर साजरा करत असू तर किती वाईट आहे. म्हणून आता आम्हीच हातात घेतलंय, आम्ही हातभार लावलाय, तुम्ही हातभार लावा अशी विनंती सगळ्यांना करतो. चलो कचरा घ्या, कचरा.
खराट्याने घ्यावं लागतं, खराट्याने. बाकी पुढे जाऊ, पुढे. खराट्याने घ्या.
बरे बरे बरे.
पुढे थांबलो आपण सगळे.